And rolling.
प्रतिपंचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, मी शिवकन्या कुमारी गौरी गोरक्षनाथ निमसे. मी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील श्री नृसिंह विद्यालय चास या विद्यालयातील विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता नववीत शिकते. तर मी नॅशनल योगा ऑलिम्पियाड वसुधैव कुटुंबकम या उपक्रमामध्ये सहभागी झाले. माझ्या शिक्षिका सौ Swati Ahire मॅडम यांनी मला खूप मार्गदर्शन केले आणि त्यांच्यामुळेच मी ब्लॉक लेवल, डिस्ट्रिक्ट लेवल पार करून इथपर्यंत येऊ शकले. मला खूप आनंद होतो की एका खेड्यागावातील मुलगी, म्हणजे मी एका खेडेगावातील मुलगी आहे चासमधील, तर मला एवढी मोठी संधी भेटली की मी नॅशनल लेवलपर्यंत येऊ शकले. आता तर माझा पहिलाच अनुभव होता, पण आत्ता नाही जिंकू शकले, पण मला खात्री आहे की मी पुढच्या वेळेस नक्कीच जिंकेल. आणि इथे आल्यावर खूप म्हणजे आपल्याला खूप युनिटी इन डायव्हर्सिटी काय असतं ते कळालं. अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, आसाम हे तर आपण मोबाईलवर किंवा नेटवर्कवरून खूप माहिती घेतच असते मी, पण आज मला खरं समजलं की युनिटी इन डायव्हर्सिटी काय असतं. मला खूप आनंद झाला आणि येथे आल्यावर असं वाटलंच नाही की आपण कुठे बाहेर आलो आहोत. महाराष्ट्रात जशी फिलिंग येते तशीच आली. खूप जेवण वगैरे सगळं खूप छान होतं. NCERT टीमचे मी खूप खूप आभार मानते आणि मला नक्कीच खात्री आहे की मी भविष्यात याचा नक्कीच प्रसार करेल योगाचा. आणि मला खूप आवडतो योगा, मी लहानपणापासून प्रॅक्टिस करते. तर इथे आल्यावर पण खूप छान वाटलं आणि पुढच्या वर्षी नक्कीच मी गोल्ड मेडल घेऊन जाणार याची मला खात्री आहे. तर माझ्या शिक्षिका सौ Swati Ahire आणि संतोष जाधव सर यांचेही मी खूप मनापासून धन्यवाद मानते की त्यांच्यामुळे मला एवढी मोठी संधी मिळाली आणि NCERT टीमचेही खूप खूप धन्यवाद मानते. Thank you. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.
Cut.